तर विद्यार्थ्यांना एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय स्पेशल आणि अतिशय इम्पॉर्टंट असलेले general knowledge GK questions cover करणार आहोत. आणि त्या कारणास्तव काय करायचं आहे, सर्वांनीच या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सर्वांसाठी सूचना आहे की 470 पेजेसचे PDF जे की विद्यार्थ्यांनो या ठिकाणी समाज कल्याण भरती, महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे, जे की आपल्याला 149 मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. काम असल्या कारणास्तव कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही, व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलेले तर लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांनो एकदम फ्री असते. सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास अशाच प्रकारची जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करतात तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? सर्वात पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. उत्तर दिशेला कोणते राज्य येते? गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा किंवा छत्तीसगड. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. मध्य प्रदेश हे राज्य जे आहे महाराष्ट्राच्या उत्तरेस स्थित असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न दुसरा की यशवंत धरण महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे हे आपल्याला सांगायचं आहे. धरणाचं नाव लक्षात घ्या, यशवंत धरण या धरणाविषयी प्रश्न आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो गोदावरी, गंगा, बोर किंवा कोयना. यशवंत धरण जे आहे बोर नदीवर स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया प्रश्न तिसरा. राजा रामन्ना अणुविद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या ठिकाणी आहे राजा रामन्ना अणुविद्युत केंद्र? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्या समोर काय आहे या ठिकाणी जालंधर, इंदोर, चेन्नई किंवा या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो चंदीगड. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्या समोर आहे योग्य म्हणजेच 2 इंदोर या ठिकाणी जे आहे राजा रामन्ना अणुविद्युत जो केंद्र आहे तो स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न चौथा कव्हर करूया. कोणत्या उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र सर्वात जास्त आहे हे आपल्याला सांगायचं आहे. अधिकार क्षेत्र सर्वात जास्त असणारे न्यायालय कोणते? त्रिपुरा, चंदीगड, या ठिकाणी मुंबई किंवा गुवाहाटी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 योग्य राहणार आहे. गुवाहाटी उच्च न्यायालय जे आहे या उच्च न्यायालयाचे जे अधिकार क्षेत्र आहे सर्वात जास्त आहे. गुवाहाटी उच्च न्यायालय विद्यार्थ्यांनो कोणत्या राज्यात आहे? तर आसाम राज्यात आहे. या गुवाहाटी उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम या ठिकाणी पाहून घ्या की नागालँड या राज्यासाठी जे आहे अधिकार क्षेत्र असलेले दिसून येते. नागालँडमधील कोणत्या ठिकाणी आहे तर आपण तेही कव्हर करूया.
तर या ठिकाणी पाहून घ्या की विद्यार्थ्यांनो, नागालँडमधील या ठिकाणी हे जे खंडपीठ आहे कोहिमा या ठिकाणी पहिले खंडपीठ असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. हे खंडपीठ 1900 कितीला 1972ला स्थापन झालेले आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जे दुसरे खंडपीठ आहे ते आहे मिझोरम या राज्यासाठी, मिझोरम या राज्यासाठी आहे. या खंडपीठाची जी स्थापना आहे 1990 या वर्षी करण्यात आलेली आहे. आयझॉल या ठिकाणी आहे. मिझोरमचे जे आहे विद्यार्थ्यांनो खंडपीठ आयझॉल या ठिकाणी आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तिसरे जे खंडपीठ आहे या ठिकाणी तो राज्य आहे अरुणाचल, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? इटानगर, इटानगर या ठिकाणी आहे. कोणत्या वर्षी स्थापन झाले? तर वर्ष 2000 या वर्षी हे जे आहे स्थापन झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर हा सर्व डेटा लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा की ऑगस्ट क्रांती या नावाने खालीलपैकी कोणत्या आंदोलनास ओळखले जाते ते विचारलेलं आहे. ऑगस्ट क्रांती या नावाने ओळखले जाणारे सविनय कायदेभंग, राष्ट्रव्यापी बारडोली सत्याग्रह किंवा वंगभंग आंदोलन चळवळ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2. राष्ट्रव्यापी आंदोलनाला जे आहे कोणत्या नावाने? ऑगस्ट क्रांती या नावाने ओळखले जात असते. कव्हर करूया प्रश्न पाचवा की मुळा मुठा तसेच इंद्रायणी ह्या सर्व ज्या नद्या आहेत ते कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. मुळा मुठा, इंद्रायणी ही नदी, भीमा नदी, वैनगंगा, सतलज किंवा वरील नाही. तर ह्या सर्व ज्या नद्या आहेत विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच भीमा नदीच्या उपनद्या असलेल्या आपल्या सर्वांनाच ह्या दिसून येतात. तर प्रश्न सातवा असा आहे की परतीचा पाऊस जो आहे सगळ्यात जास्त कोणत्या शहरात पडत असतो? परतीचा पाऊस म्हणजे काय की हा पाऊस शेतातील अन्नधान्यासाठी अतिशय उपयुक्त असतो, त्या पावसाला परतीचा पाऊस म्हणतात. तर चेन्नई, कोलकाता, मुंबई किंवा दिल्ली. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सर्वात पहिला योग्य राहणार आहे. परतीचा जो पाऊस असतो तो सगळ्यात जास्त चेन्नई या ठिकाणी पडलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर कव्हर करूया आठवा प्रश्न. घटक राज्य व केंद्र सरकार यांच्यातील दुवा कोणता व्यक्ती असतो? घटक राज्य व केंद्र सरकार यातील विचारलं की आपल्याला सांगायचं आहे मुख्यमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. राज्यपाल हा जो व्यक्ती असतो घटक राज्य तसेच केंद्र सरकारमधील दुवा व्यक्ती असतो. आता या ठिकाणी राष्ट्रपतीसाठी वयोमर्यादा किती आहे विद्यार्थ्यांनो? 35 वर्ष आहे. मुख्यमंत्र्यासाठी किती आहे? तर 25 वर्ष आहे. पंतप्रधानासाठी विद्यार्थ्यांनो जर तो लोकसभेचा सदस्य असेल तर 25 असते आणि तो जर राज्यसभेचा सदस्य असेल तर या ठिकाणी 30 वर्षे वयोमर्यादा ही ठेवण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा की तेलंगणा या राज्याला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा जुळालेली आहे ते विचारलेलं आहे. राज्य जे की सर्वात शेवटी स्थापन झालेले आहे 2014 या वर्षी, तर या राज्याला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा जुळते? गडचिरोली, नांदेड, चंद्रपूर, वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. चंद्रपूर, नांदेड, गडचिरोली ह्या सर्व जिल्ह्यांच्या सीमा ज्या आहे तेलंगणा राज्याशी जुळालेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. तर प्रश्न या ठिकाणी असा आहे की लिटमस हा जो आहे कोणत्या वनस्पतीपासून जो आहे तयार केला जात असतो, या ठिकाणी सांगायचं आहे. लिटमस हा कशापासून तयार होतो? लायकेन, तुळस, निलगिरी किंवा चंदन. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 म्हणजेच लायकेनपासून जो आहे तो लिटमस तयार होताना आपल्या सर्वांना दिसून येतो. तर या ठिकाणी हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेले होते? हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व विचारलेले आहे. स्वामी दयानंद, स्वामी रामानंद, स्वामी श्रद्धानंद किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच या ठिकाणी कोण आहे 2 मध्ये? स्वामी रामानंद यांनी जे आहे हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व केलेले दिसते. प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणती व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु नव्हते? नसलेले पर्याय आपल्याला सांगायचा आहे की कोणता आहे. या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे गौतम बुद्ध, महात्मा फुले, संत कबीर किंवा महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 या ठिकाणी योग्य राहणार आहे. म्हणजेच काय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु नसलेले कोण आहेत? तर महात्मा गांधी आहेत. तसेच संत कबीर, महात्मा फुले तसेच भगवान गौतम बुद्ध हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु होते. तर या ठिकाणी पहिले गुरु सर्वात महत्त्वाचे म्हणजे भगवान गौतम बुद्ध यांनी असलेले दिसून येतात. तर प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आहे 13व्या क्रमांकाचा की जैवविविधता जो दिवस आहे तो कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी पाहून घ्या की 22 मे, 24 मे, 25 मे किंवा 26 मे. तर जैवविविधता दिन जो आहे 22 मे या दिवशी साजरा होताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न या ठिकाणी 14वा की कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटरची आहे ते विचारलेलं आहे. नदी लक्षात घ्यायची आहे, नदी विचारलेली आहे कृष्णा, तर या नदीची 282 किलोमीटर, 300 किलोमीटर, 270 किंवा 260. तर ऑप्शन क्रमांक 1 282 किलोमीटर एवढी जी आहे या ठिकाणी कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी असलेली लक्षात येते की आहे असे. कव्हर करूया प्रश्न 15वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला इतर राज्याची सीमा स्पर्श करत नाही? दिलेल्या पर्यायापैकी कोणते जिल्हा असा आहे, कोणता जिल्हा असा आहे की ज्याला इतर राज्याची सीमा जुळत नाही? कोल्हापूर, बीड, यवतमाळ किंवा गडचिरोली. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बीड जिल्ह्याला इतर कोणत्याही परराज्याची सीमा जुळत नसलेली आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न 16वा की अवयव दान दिवस जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो हे आपल्याला विचारलेलं दिसून येते पहिल्या या ठिकाणी 16व्या प्रश्नामध्ये. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 12 ऑगस्ट, 13 ऑगस्ट, 14 किंवा या ठिकाणी 15 ऑगस्ट. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. 13 ऑगस्ट हा जो दिवस आहे अवयव दान दिवस म्हणून साजरा होत असतो. प्रश्न 17वा कव्हर करूया की केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती स्वीकारू नये असे कशाचे कोणाचे म्हणणे होते ते विचारलेले आहे. केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती, तर राष्ट्रीय काँग्रेसचे होते का सायमन कमिशनचे, आत्मीय सभेचे किंवा अभिनव भारत संघटनेचे? तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच सायमन कमिशनचे असे म्हणणे होते की केंद्रामध्ये द्विदल शासन पद्धती स्वीकारू नये. या ठिकाणी घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 18वा की रक्तातील कॅलेस्ट्रॉल पातळी कमी करणारी वनस्पती कोणती आहे? रक्तातील कॅलेस्ट्रॉल पातळी, तर सदाफुली किंवा सिंकोना झाड किंवा या ठिकाणी तुळस किंवा अडुळसा. तर ऑप्शन क्रमांक या विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. तुळस ही वनस्पती रक्तातील कॅलेस्ट्रॉलची पातळी कमी करणारी एक वनस्पती असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 19वा की नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या ठिकाणी जो आहे पक्ष स्थापन केला होता, कोणता पक्ष स्थापन केलेला होता ते प्रश्नात विचारलेला आहे. स्वराज्य पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, मजूर पक्ष किंवा फॉरवर्ड ब्लॉक. तर ऑप्शन क्रमांक 4 नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो फॉरवर्ड ब्लॉक हा जो पक्ष आहे स्थापन केलेला होता. कोणत्या वर्षी? तर 1939 वर्षी या स्थापन केलेला होता. कुठे? तर उत्तर प्रदेश या राज्यातील या ठिकाणी उन्नाव हा एक ठिकाण होता, या ठिकाणी स्थापन केलेला हा पक्ष असलेला दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी 20वा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान विचारलेला आहे. तर मुंबई, पुणे, जालना किंवा सातारा. सर्वांना उत्तर येत असेल. मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे स्थित असलेले सर्वांनाच लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 21वा की भारतामध्ये सर्वप्रथम इन्कम टॅक्स जो आहे कोणत्या व्हाईसरायने सुरू केलेला होता? इन्कम टॅक्सची सुरुवात भारतामध्ये कोणी केलेली आहे? Lord Ripon, Lord Canning, Lord Curzon किंवा लॉर्ड मेयो. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 2, म्हणजेच लॉर्ड कॅनिंग यांनी इन्कम टॅक्स जो आहे भारतामध्ये सर्वप्रथम सुरू केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 22वा की शिवसमुद्र हा प्रसिद्ध धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? कोणत्या नदीवर आहे शिवसमुद्र धबधबा? ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो कोयना, कावेरी, झेलम किंवा गोदावरी. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 2, म्हणजेच कावेरी नदीवर कोणता शिवसमुद्र हा प्रसिद्ध धबधबा स्थित असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो.
प्रश्न या ठिकाणी 23वा की हवामान खात्याची मुख्य वेधशाळा कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? हवामान खात्याची मुख्य वेधशाळा प्रश्न विचारलेला आहे यावर. तर पुणे, ठाणे, बीड किंवा वर्धा. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच पुणे येथे हवामान खात्याची मुख्य वेधशाळा स्थित असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न या ठिकाणी 24वा, महाराष्ट्रातील पंचायत राज संस्था एकूण किती स्तरीय आहे? किती स्तरीय पंचायत राज संस्था महाराष्ट्रात आहे? एक स्तरीय, द्विस्तरीय, त्रिस्तरीय किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 3 त्रिस्तरीय पंचायत राज संस्था आपल्या राज्यामध्ये असलेली ही दिसून येते. प्रश्न 25वा की या ठिकाणी प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते एकक वापरले जाते ते विचारलेलं आहे. प्रकाशाची तीव्रता मोजणारे एकक अल्टीमीटर, एमीटर, फोटोमीटर किंवा हायड्रोफोन. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे. फोटोमीटर जे आहे प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न या ठिकाणी काय आहे ते. तर प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 26वा असा दिसून येतो की दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी कोणती चाचणी केली जात असते? सोपा प्रश्न आहे, सर्वांना उतरत असेल. दुधामध्ये जे पाण्याची भेसळ असते केलेली असते त्याला ओळखण्यासाठी लॅक्टोमीटर, ॲमिनोमीटर, वरील दोन्ही किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 लॅक्टोमीटर चाचणी जी आहे दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी केलेली ही एक आपल्याला चाचणी दिसून येते. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आहे या ठिकाणी 27वा, गलगंड हा जो आजार आहे कशाच्या कमतरतेमुळे होत असतो? गलगंड हा आजार तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे लोहाच्या, आयोडीनच्या, प्रथिनांच्या किंवा कर्बोदकांच्या. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता तर गलगंड हा आजार होताना लक्षात येतो. प्रश्न 28वा असा आहे की केरळ या राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या फळाचे जे उत्पादन आहे ते सर्वात जास्त होत असते? उत्तर येत असेल तुम्हाला. केरळ राज्यामध्ये विचारलेले आहे आंबा, नारळ, फणस किंवा पेरू. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 नारळाचे जे उत्पादन आहे केरळ राज्यामध्ये सर्वात जास्त होते हे आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 29वा की भारतीय संविधान कोणत्या दिवसापासून अंमलात आलेले आहे? स्वीकारण्यात आलेले डेट अलग आहे, अंमलात आलेली डेट अलग आहे, सर्वांनाच माहित आहे. तर कोणता दिवस होता तो? 20 जानेवारी 1950, 21 जानेवारी 1950, 23 जानेवारी 1950 किंवा 26 जानेवारी 1950. तर विचारलेलं काय आहे? अंमलात आलेली डेट. तर या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो 26 जानेवारी 1950. आणि या ठिकाणी 26 नोव्हेंबर ही जी डेट पाहिली विद्यार्थ्यांनो 1950, तर या ठिकाणी काय आहे, ही डेट काय आहे विद्यार्थ्यांनो 1949 काय आहे, सॉरी 1949 काय आहे, तर ही डेट ती आहे ज्या ठिकाणी आपले संविधान जे आहे स्वीकारण्यात आलेले होते. कव्हर करूया.
पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे 30वा की दुधावरची साय जी आहे दुधापासून कोणत्या कारणास्तव वेगळी होत असते? कोणती फोर्स असते ज्यामुळे दुधावरची साय दुधापासून वेगळी होत असते? ऑप्शनमध्ये दिलेले आहे सेंट्रिफ्युगल, नॅचरल प्रोसेस, रासायनिक प्रक्रिया किंवा वरील सर्व. तर दुधापासून जे आहे, दुधावरची साय जी आहे दुधापासून वेगळी कशामुळे होते? सेंट्रिफ्युगल एक फोर्स असते त्यामुळे होताना दिसते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी. अच्छा चला, या ठिकाणी आता वेळ आलेली आहे विद्यार्थ्यांनो तुम्हाला एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर देण्याची की आपल्यातर्फे जे आहे समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या भरतीसाठी अतिशय स्पेशल असले 470 पेजेसचे PDF 149मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तसेच सुपर क्लास सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच द्यायचा आहे. चला भेटूया पुढच्या गाण्यावर स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.